श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, प्रत्येक महिलांच्या खात्यात आठ हजार पाचशे रुपये जमा होणार महिन्याला. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. अशा सर्व अपडेटसाठी या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती, प्रवेश प्रक्रिया याची माहिती भेटणार आहे. तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि सरकारी योजनांचे फॉर्म भरण्यासाठी गुगलवर Nana foundation dot net, Nana foundation dot net या वेबसाईटला अवश्य सर्च करा. व्हिडिओच्या खाली आणि कमेंट सेक्शन मध्ये एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावर देखील तुम्ही क्लिक करू शकता. तर बघूयात पूर्ण अपडेट. महिलांच्या खात्यात आठ हजार पाचशे रुपये महिन्याला येणार, जाणून घेत सविस्तर अपडेट. काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांनी मोठी घोषणा केली आहे. महागाई आणि बेरोजगारीमध्ये झगडणाऱ्या महिलांसाठी काँग्रेसची महालक्ष्मी योजना ही जीवनदायी ठरणार आहे. या योजनेअंतर्गत थेट महिलांच्या खात्यात साडेआठ हजार रुपये प्रत्येक महिन्याला येणार आहेत. आपल्याला काय वाटतं कमेंट करा आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. भारतीय महिला आर्थिक निर्भरतापासून मुक्त होतील आणि स्वतःच्या कुटुंबाचे भाग्य लिहितील असे ते म्हणाले आहेत. दरम्यान या योजनेअंतर्गत महिलांना एक लाख रुपये देण्यात येणार असल्याचं देखील काँग्रेसने ट्विट केलेलं आहे. याची माहिती त्यांनी दिलेली आहे. आई तुळजाभवानी स्वामीचरणी, ईश्वर नारायण शंकर चरणी, गणपती चरणी माझी हीच प्रार्थना आहे. व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या प्रत्येकाच्या घरी सुख समृद्धी शांती राहावी, त्याच्या घरी लक्ष्मी यावी. नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारची एक मोठी घोषणा काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांनी केलेली आहे. महालक्ष्मी योजना या अंतर्गत प्रत्येक महिलेला देशातील आठ हजार पाचशे महिन्याला येणार आहेत. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. हा फॉर्म भरण्यासाठी व्हिडिओच्या खाली एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करा, अधिक माहिती तुम्हाला भेटेल. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.